हनुमान जयंती केव्हा साजरी होणार? जाणून घ्या पूजा विधी आणि शुभ मुहूर्त. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला बजरंगबली हनुमानाची जयंती साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान राम आणि हनुमानजींची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता मिळते. याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केले जातात. प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानाची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अनेक वेळा तुम्ही भरपूर मेहनत करता, परंतु तुमची प्रगती होत नाही. तुमच्यासोबत देखील असंच होत असेल तर तुम्ही हनुमानजींची पूजा करणे फायदेशीर ठरेल. देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी बजरंगबली हनुमानाची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात, तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. याशिवाय या दिवशी विविध ठिकाणी भव्य मेजवानी देखील आयोजित केली जाते. हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. हिंदू कॅलेंडरनुसार हनुमान जयंती म्हणजे चैत्र महिन्यातील पौर्णिमा बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी तेरा एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाईल. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींसोबत भगवान राम आणि माता सीतेचीही पूजा केली जाते. या दिवशी सकाळी उठून आंघोळ करा आणि लाल कपडे घाला. त्यानंतर हनुमानजींना प्रसाद म्हणून सिंदूर, लाल फळे, तुळशीची पाने, चोळा आणि बुंदीचे लाडू अर्पण करा. त्यानंतर मंत्रांचा जप करा. त्यानंतर हनुमान चालीसा आणि सुंदरकांड पठण करा. शेवटी आरती करा आणि सर्वांना प्रसाद द्या. हिंदू धर्मात हनुमानजींना सात चिरंजीवींपैकी एक मानले जाते. तो अजूनही पृथ्वीवर आहे असे म्हटले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधीने पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. या दिवशी पूजेदरम्यान त्यांना फुले, हार, सिंदूर, बुंदी किंवा बेसनाचे लाडू, तुळशीची पाने अर्पण करून ते प्रसन्न होतात.
हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुम्हाला हनुमानजींची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. संतान प्राप्तीसाठी हनुमान जयंतीला व्रत करणे फायदेशीर ठरते. तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण करा. मंगळवारच्या दिवशी हनुमानाची पूजा आणि त्यांना सिंदूर अर्पण केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील मंगल दोष कमी होतो. हनुमान जयंतीच्या दिवशी धार्मिक उपाय केल्याने तुमचं आरोग्य निरोगी राहण्यास देखील मदत होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.